मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटील जे आहे आझाद मैदानामध्ये उपोषण करताना दिसून येत आहे. मी आहे आझाद मैदानामध्ये. आपण पाहू शकाल मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. मात्र चिखलामध्ये साम्राज्य निर्माण झालं असताना मराठी बांधव जे चिखलामध्ये सरकारचा निषेध व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी चिखलामध्ये राहून सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करताना दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली या संपूर्ण चिखल निर्माण झालेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मुसळ पाऊस पडत आहे. त्यामुळे पावसामुळे चिखल सरकारचा निषेध करण्याचा काय मागणी आहे?
आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे आणि सरकारनं ते दिलं पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला आरक्षण मागणं आहे. हे आम्ही सरकार मिळण्यासाठी इथं आलेलो आहे.
मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील त्या पद्धतीने आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आम्ही नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहोत. जवळपास आमच्या इथून एक 40 मराठा सेवक आलेले आहेत.
आपण बघूया चिखलात राहून आंदोलन करतायत. सर, चिखलात राहून आंदोलन करताय.
चिखलात राहून आंदोलन करत, रात्रभर चिखलात झोपलो आम्ही. यानं लाईट बंद केली, पाणी नाही. 10 किलोमीटर आम्ही याच्यामध्ये पाणी आणलंय, जारमध्ये पाणी सुद्धा बंद केले यानं. काल बॉटल भेटून गेली एक. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो. आम्हाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोवर चिखलात नाही, त्याने समुद्रात जरी बुडीला आम्हाला तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत. आमचा
आपण पाहिलं चिखलात राहून सरकारचा निषेध व्यक्त करताना कॅमेरामॅन सुशांत सह विकास मेरे, साम टीव्ही, मुंबई.